चला तर मग आज बनवूया लौकीचा halwa. त्यासाठी आपल्याला लौकीला छान पील ऑफ करून घ्यायचं आहे. इथे मी छान लौकीला पील ऑफ करून घेतलेलं आहे आणि आता हे जे काट आहेत हे काढून घेणार आहोत आपण आणि आता लौकीला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत. आता हे जे लौकीचा गर आहे आतला तो आपल्याला हलव्यामध्ये वापरायचा नाही आहे, तर हा चाकूच्या मदतीने मी हा काढून घेते आहे. हा जर गर आपण लौकीच्या हलव्यामध्ये वापरला तर हलव्याला चांगलं असं टेक्स्चर येत नाही, त्याच्यामुळे हा गर काढूनच घ्यायचा आणि याला आता आपण छान किसून घेऊया. तर जमेतोवर हे मोठ्या साईडनीच किसून घ्यायचं. इथे मी छान लौकीला किसून घेतलेलं आहे. आता जे लौकीमधलं एक्सेस पाणी आहे हे आपण काढून घेणार आहोत. तर इथे मी एका सुती कापडाचा वापर केला आहे, तुम्ही कुठल्याही किचन टॉवेलचा वापर करू शकता. आणि छान असं लौकीमधलं पाणी आपण काढून घेणार आहोत. तर हळूहळू असं छान पिळून घ्यायचं, तर जे एक्सेस पाणी असतं लौकीमध्ये ते निघून जातं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता पाणी असं संपूर्ण निघलेलं आहे. आता एका पॅनमध्ये 4 ते 5 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे आपल्याला आणि साजूक तूप छान गरम झालं की त्यामध्ये जो हा आपण किसून घेतलेला सर्व lauki आहे हा यामध्ये घालून घेऊया आणि छान तुपामध्ये हा किस परतून घेऊया. तर किस छान परतून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता हा स्टार्टिंगला होता त्यापेक्षा अर्धा झालेला आहे. तर या स्टेजला आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे खवा. इथे तुम्ही खव्याऐवजी दुधाचाही वापर करू शकता. जर तुम्ही दुधाचा वापर करत असाल तर अर्धा लिटर एवढं दूध म्हणजे पावशेर होईपर्यंत त्याला आटवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला लौकीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर मी हा खवा लौकीच्या किसासोबत मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे. साधारण या प्रोसेसला 5 मिनटं लागतात. आणि आता चवीनुसार साखर. तर जर तुम्ही इथे अर्धा वाटी एवढी साखर वापरलेली आहे, तुम्हाला जर गोड खायला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर वापरू शकता. आणि हे बघा, इथे साखर खवा खूप छान असा मेल्ट झालेला आहे आणि त्यामध्ये हा जो lauki आहे खूप छान शिजलेला आहे. हा halwa जो आहे तो हा बनवून 15 ते 20 मिनिटामध्ये बनवून तयार होतो आणि खायलाही खूप अप्रतिम लागतो हा halwa. आणि lauki वर्षभर अवेलेबल असतं, तर तुम्हाला कुठल्या सीझनची वाट बघावं लागत नाही याच्यामध्ये. हे बघा, आता आपण थोडंसं ड्रायफ्रूट्स ॲड करून घेणार आहोत. तर मी इथे मनुका, बदाम आणि काजू वापरून घेणार आहे. तुम्ही याच्यामध्ये पिस्ताही वापरू शकता.
आणि हे जे ड्रायफ्रूट्सचे काप घातल्यावर 4 ते 5 मिनिट आपण पुन्हा या हलव्याला शिजवून घेणार आहोत, छान परतून घेणार आहोत. मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे हलव्याला. आणि हा halwa बघा, तूप असं काठ्यानी सोडलेलं आहे, म्हणजे हा halwa इथे परफेक्ट असा शिजलेला आहे. आणि आता हा तुम्ही गरमागरम सर्व करू शकता.